4 सामने, 2 विजय आणि 2 पराभव आणि 4 गुण. भारत सेमीफायनलमध्ये पोहोचू शकेल का, का भारत सेमीफायनलच्या बाहेर जाणार? संपूर्ण भारताच्या पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, काल भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया या दोन्ही संघांच्यामध्ये सामना झाला. यामध्ये भारताने प्रथम बॅटिंग करताना 330 धावांचे पहाड उभे केले होते. तरीही ऑस्ट्रेलियाने अलिसा हिलीच्या जोरावरती हा सामना 3 विकेट्सनी जिंकला आणि भारताचा या वर्ल्ड कपमध्ये सलग 2 पराभव झालेले आहेत. याआधी साऊथ आफ्रिकेने भारताचा पराभव केला होता, आता ऑस्ट्रेलियाने भारताचा पराभव केलेला आहे. तर भारताची टीम आता सेमीफायनलच्या रेस भारताच्या टीमसाठी मुश्किल झालेलं आहे. तर भारताचे सेमीफायनलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण पाहूयात. तर ऑस्ट्रेलियाच्या विजयाने ऑस्ट्रेलिया पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती पोहोचलेलं आहे. ऑस्ट्रेलियाचे 4 सामने झाले आहेत. 4 सामन्यामध्ये 3 सामन्यामध्ये विजय आणि 1 सामना त्यांचा अनिर्णित राहिलेला आहे आणि त्यांचे 7 पॉईंट आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे इंग्लंड. इंग्लंडने 3 सामन्यापैकी 3 विजय मिळवलेले आहेत. तिसऱ्या क्रमांकावरती भारताची टीम आहे. भारताचे 4 सामने झाले आहेत. 4 सामन्यामध्ये 2 सामन्यामध्ये विजय आणि 2 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे 4 पॉईंट आहेत. तर भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी त्यांचे अजून 3 सामने शिल्लक आहेत. एक इंग्लंड विरुद्ध, एक न्यूझीलंड विरुद्ध आणि एक बांगलादेश विरुद्ध. बांगलादेश विरुद्ध भारताची टीम विजय संपादन करू शकेल, परंतु इंग्लंड आणि न्यूझीलंड हे सामने त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत आणि न्यूझीलंडच्या टीमला पराभूत करणे सर्वात खतरनाक असणार आहे. तर मित्रांनो, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड या दोन्ही टीम मात्र सेमीफायनलसाठी पात्र ठरतील. राहिलेले आहेत इंडिया, साऊथ आफ्रिका आणि न्यूझीलंड या 3 टीमापैकी 2 टीमा सेमीफायनलसाठी पात्र ठरणार आहेत. एकतर न्यूझीलंडने आपले सामने पराभूत व्हावे आणि सर्वात प्रथम भारताला त्यांचे तिन्ही सामने जिंकावे लागतील. तिन्ही सामने भारताने जिंकले तर भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. एकही सामना भारताला गमवायचा नाही. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का आणि कोणत्या 4 टीमा सेमीफायनलसाठी पात्र ठरतील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.